Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी तात्काळ करा. औंढा नागनाथ येथे रास्ता रोको आंदोलन. विधानसभा निवडणुकीपूर्वी महिलांना दरमहा 2100 रुपये देण्याचे आश्वासन देऊनही सरकारने ते अद्याप पाळले नाही. याच्या निषेधार्थ औंढा नागनाथ येथे धार फाटा मार्गावर महिलांनी रास्ता रोको आंदोलन केले. सामाजिक कार्यकर्ते साहेबराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पोलीस निरीक्षक गणपतराव राहिरे, जमादार संदीप टाक, नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव, तलाठी गजानन हजारे यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. या आंदोलनात मीरा चव्हाण, गयाबाई चव्हाण, कमलाबाई चव्हाण, शोभाबाई गुलाब, ताई राठोड, रुक्मिना राठोड, अन्नपूर्णा पंढरीनाथ आडे, संगीता जयपाल चव्हाण, रत्नमाला अरविंद चव्हाण, अनिता राम राठोड, भागुबाई उमराव चव्हाण, शोभा बालाजी राठोड, अन्नपूर्णा चव्हाण, प्रियंका चव्हाण, सुनीता प्रदीप राठोड, यशोदाबाई तात्याराव चव्हाण, विमल सुरेश चव्हाण यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते श्रीराम गणेश राठोड, प्रेमदास चव्हाण, नामदेव राठोड, कैलास चव्हाण, धम्मपाल पुंडगे, शेख नजीर, गजानन सांगडे आणि अनेक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.